हॅलो.
हॅलो.
जय टायगर भाऊ.
जय टायगर.
हा भाई, ते एक मॅटर झालं होतं. आपण गाडी घेतली होती.
काय मॅटर झालं होतं?
आपण ते गाडी घेतली होती जालन्याहून.
बर.
तर गाडी घेतली आणि त्याच्यानंतर त्याला टोकन वगैरे पैसे वगैरे दिले ते आपण इसार म्हणून 2,500 रुपये.
बर.
त्याला डबल आपण गाडी विचारली तर ते पुन्हा म्हणताय की गाडी इकली म्हणताय आणि पुन्हा आता ऑनलाईन त्याची गाडी का व्हिडिओ वगैरे बघितला तर गाडी त्याच्या शोरूमलाच आहे. तर आता म्हणताय की ती गाडी इकलेली मी दुसऱ्याला दिली.
हं.
त्याची खरेदी आपण आधीच केली ती. तर आता विषय असा आहे की ते आपल्याला गाडी घ्यायची आहे.
बर.
मग तर ते आता किंमत दुसरीच सांगते ना. आपण इसार वगैरे समजा इसार पावती तिची 1,30,000 केली ती समजा ती डन गाडी.
हं.
तर ऑनलाईन किंमत आता त्याची दुसऱ्या यूट्यूबवर बघितली आम्ही, तीच गाडी पाहिली ते ना आणि तेच व्हिडिओ दाखवू लागला तर त्याच्यावर किंमत त्याची 1,70,000 रुपये सांगते आता.
हं. नाव काय म्हणलं तुमचं पूर्ण?
तर ते हा.
तुमचं पूर्ण नाव?
काय म्हणलात का सर?
तुमचं पूर्ण नाव?
अमर शेख.
पूर्ण नाव पूर्ण.
अमर अजमुद्दीन शेख.
प्रॉपर कुठून बोलताय तुम्ही?
प्रॉपर विटा, सोनपेठ तालुका, परभणी जिल्हा.
परभणी जिल्ह्यामधून बोलताय का?
हा.
अच्छा अच्छा. तुम्ही कुठली कुठली गाडी होती?
तर ह्याला कसा मार्ग काढावा सर? हे गाडी ह्याची नांदेडची गाडी असती मग ते जालन्यामध्ये तर ही समजा थकबाकी शोरूम मध्ये.
हं. हं.
तर तिथून आपण गाडी खरेदी केली तिथे टोकन वगैरे सर्व फाडलेलं आहे त्या गाडीचं.
कितीला गाडी घेतली होती?
आपण 1,30,000ला गाडी घेतली होती ती.
कुठली गाडी?
ती गाडीची पासिंग ह्याची ती नांदेडची, ह्याच्या जालन्याच्या शोरूमला आहे, सेकंड शोरूम.
हं.
तर ते आता म्हणताय की गाडी मी दुसऱ्याला ऐकली म्हणताय आणि आता त्याची ऑनलाईन किंमत आम्ही त्याच व्हिडिओची आज लाईव्ह व्हिडिओ सोडलेला आहे ते ना, तर त्याच्यामध्ये त्याची 1,70,000 रुपये किंमत सांगते आणि आपण 1,30,000 मध्ये ती गाडी डन केली ती.
असंच ते असं तुम्ही म्हणजे त्यांनी घेतात एक ते विकतात, त्यांनी व्यापारी आहे, त्यांना काय पण करू शकतात ना.
तर सर आपण टोकन फाडलेलं आहे ना त्या गाडीचं.
टोकन फाडल्यामुळे ते पहिले अगोदरच चौकशी करायची ना दादा आपण.
तर आपण तिथं गेलतो, तिथं गेल्याच्या नंतर गाडी पास केली, सगळं झालं, ते पेपर वगैरे सगळे गेलेले, फायनान्स झालेलं आहे तिचं, लोन वगैरे समजा केलं, लोन त्याच्या अकाउंटला पेमेंट पडण्यामध्ये आणि त्यानं आम्हाला फोन लावून सांगण्यामध्ये, कारण की त्यांना दुसरं आता गिराईक यायले म्हणून ते काय म्हणतात की आम्हाला आता गाडी रेट वाढली म्हणतात ते.
हं.
आणि तर आपण इसार पावती केली ना सर, इसार द्याला, टोकन फाडलाय गाडीचं.
भरपूर लोक.
भरपूर लोक फ्रॉड करतात दादा. पहिले अगोदर चौकशी करायची आपण, चौकशी करून जाणून चौकशी करूनच पुढचं पाऊल उचलायचं असतो.
तर सर आपण ऑनलाईन केलं नाही ना ते, समजा घरी बसल्या बसल्या.
हं,
त्यांच्या शोरूमवर गेलतो, शोरूमवर बोलणं चालणं झालं तिथं.
बर.
नुसतं आपल्याला गाडीवर लोन करायचं होतं म्हणून गाडी त्यांच्या शोरूमला ठेवली ती, नसता त्यांना डाऊन पेमेंट देऊन गाडी आणणार होतं त्या दिवशी.
हं, हं,
तर ते म्हणले लोन झाल्याच्या नंतर गाडी तुमच्या ताब्यात देण्यात येईल, नसता त्या दिवशी त्यांना 50,000 रुपये डाऊन पेमेंट देऊ लागलो.
हं,
ते म्हणलं सर झाली की मग गाडी घेऊन जा म्हणू लागले नावाची करून.
हं.
तर आता तुम्ही बोलतात का त्यांना एक वेळेस?
काय नाव त्यांचं?
नसीब पठाण, जालना.
नसीब पठाण. आता काय म्हणून बोला त्यांना?
त्यांना नुसतं एवढं म्हणा, गाडी तुमच्या शोरूमला आम्ही पाहिली म्हणा ऑनलाईन, तुम्हाला ती गाडी द्यायची का नाही, त्यांना नुसतं एवढं विचारा.
तुम्ही टोकन पहिले बुक करताना 1,30,000 आणि आता काय म्हणतोय 1,70,000 म्हणतोय का?
हा, ते आता किंमत दुसऱ्याला समजा व्हिडिओ मध्ये किंमत दुसऱ्याकडे सांगते त्यांना.
तुम्ही टोकन अमाऊंटमध्ये किती पैसे भरलात?
त्यांना 2,500 रुपये इसार दिलता मी आणि त्यांना म्हणलं लोन झालं की लगेच तुमच्या अकाउंटला 50,000 रुपये मारून गाडी घेऊन जाणार आहे म्हणलं. तर लगेच 2 दिवसाच्या नंतर त्यांना वाटलं की आता गाडीची किंमत दुसरीकडे वाढू, त्याच्यामुळे त्याने पुन्हा असा खेळ केला.
हं,
तर हे विषय असा झालेला.
बर.
काल मी जालन्याला जाणार होतो, मग तर जायच्या आधी मी तुम्हाला कॉल करावा म्हणलं.
हं, हं. कसं असतं मित्र माहिती आहे का?
हा, सांगा ना.
बोलतात एक, करतात एक लोक हो दादा. त्यासाठी अगोदर आपण पहिल्या अगोदर जाणीवपूर्वक पूर्ण माहिती काढूनच पाऊल उचलायचं आहे.
हो ना. तर ह्यांच्याकडून माहिती काढली होती, नंतर आता ही गाडी ही पास पडली होती, त्याच्यामुळे विचार पावती केली होती आपण तिथं.
हं, हं.
त्यांना पेमेंट केलेले स्क्रीनशॉट आहेत ना फोन पेचे आपले.
पेमेंट केलेलं
हा.
स्क्रीनशॉट आहे का?
त्यांना हा ऑनलाईनच पेमेंट केलेलं आहे, त्यांना कॅश दिलं नाही.
हं, हं.
एक वेळ ते माझा फोन तर एकदा वेळेस बिझला नाही, दुसऱ्या कॉलवरून कॉल करायला तर माझा नंबर ब्लॅकलिस्ट मध्ये टाकलाय आता एक.
हं.
आणि दुसऱ्या ह्याच्यावर लावलं तर नुसतं हॅलो म्हणलं की फोन कट करायला आणि पुन्हा बंद करायला.
बघा किती हरामखोर लोक.
तुम्ही बोलताय का एक वेळेस?
हं.
तुम्ही बोलताय ना का एक वेळेस?
बोलतो मी. आता तुम्ही टोकन किती पैसे पैसे भरला मला?
2,500 रुपये भरले होते आणि मी म्हणलं लोन पास झालं की तुमच्या अकाउंटमध्ये 50,000 लगेच टाकतो म्हणलं, आणि ते लोनचे जे काय होते ते लगेच गाडी घेऊन येईन म्हणलं नावाची करून.
हं.
तर आता ते फोनच उचलीत नाही माझा.
फोन उचलत नाही.
फोनच उचलाय नाही.
तुम्ही जाऊन चौकशी करा तिथे ना.
तर साहेब तिथं गेल्याच्या नंतर त्यांच्या समोर जाऊन मी बोलतो, तिथं बोलतान का मग तुम्हाला कॉल करीन मी.
हो. बोलताना बोलायचं का त्यांना आपण जे कायदेशीर आपल्या जर लोकांनी येड्यात काढत असेल आपल्याला, तर मी त्यांना चांगलं धडा शिकवतो.
हां. ठीक आहे, तुम्ही एक वेळेस हॅलो.
काय बा? काय बा? हा.
तुमच्या पद्धतीने एक वेळेस तुम्ही बोला तिथं, मी तुमच्या तिथं गेल्याच्या नंतर तुम्हाला कॉल करीन मग काल.
चालेल ना, चालेल, काय हरकत नाही. एक ऐकून घे, तिथे जा आणि ते काय काय विषय झाले पहिले अगोदर तू त्यांना गोडीत बघायचं पहिले.
हो ना.
हम्म.
तेच आपलं तिकडं कोणी नाही, ओळखीचं नाही, काय नाही, त्याच्यामुळे मी म्हणलं यांच्या वेळेस एक वेळेस विचारू, कारण की ह्यांच्या आधी मी तुमच्यापासून एक मदत घेतलेली आहे, पुण्यामध्ये असताना पेमेंट काढलं होतं.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे तुम्हाला डबल कॉल केला मी.
कधीची गोष्ट आहे?
ही त्याला वर्ष दीड वर्ष होत असेल.
हम्म, हम्म.
निघालं होतं माझं पेमेंट तिथून.
आपला काय सहकार्य चालूच असतो.
हां.
सहकार्य होत नाही म्हणून नाही, सहकार्य करतोच आपण, पण कसं माहिती आहे का, आपण पण पूर्ण माहिती काढून पाऊल उचलायचं दादा.
हां. हो ना.
हम्म. पाऊल पूर्ण माहिती काढूनच पाऊल उचलायचं, नाही तर खूप वेगवेगळे मार्ग आपल्या मागे लागतात.
हो ना.
हम्म. आता तुम्ही माहिती काढून केला असेल तर झालं असतं ना पूर्ण.
ठीक आहे, काल मी तिथं जातो भाया आणि तिथं गेल्याच्या नंतर तुमचं डायरेक्ट हँड समोरच्या समोरच बोलणं घालतो.
चालेल ना, काही हरकत नाही. तुम्ही तिथं जावा, मला फोन करा तिथून. तुम्हाला ऑनलाईन किती दाखवते मला तुम्ही?
हां. ऑनलाईन मी यूट्यूबवर त्यांची गाडी आजच व्हिडिओ सोडलेला आहे त्यानं. तुम्हाला व्हिडिओ पाठवू का आणि फोटो पाठवतो मी गाडीचे.
चालेल, पाठवा. तुमच्याकडचे काय माहिती ते पाठवा, मी पाहतो म्हणे.
हां.
पण तुम्ही जेव्हा गेलो होतो, कुठल्या दिवशी गेलो होतो जाऊन?
त्याला कमीत कमी त्यांना बघा ते विषय कसं झाला होता साहेब, समजा आम्ही 15 दिवस होत असते तिथं गेलतो ना.
हं,
तिथं गेलो आणि तिथं गेल्याच्या नंतर हे काय म्हणले आम्हाला की गाडी त्याच्यानंतर समजा 8 दिवसाला मी लोन केलं, सगळं केलं, घरचे पेपर दिले, सगळं दिलं त्यांना व्यवस्थित. समजा अकाउंटमध्ये त्यांच्या अकाउंटला त्या ज्या दिवशी पैसे पडणार होते त्या दिवशी त्यांना दुसरं कोणतरी गिरायक आलं काही वाढून, तर ते आता काय त्या दिवशी आम्हाला काय म्हणले, ती गाडी इकली. मी मंजूर बी केलं, जाऊ द्या म्हणलं, गाडी इकली गेली असेल तर मग गेली असेल म्हणलं, कोणी पण आले पैसे तर देऊन टाकते गाडी.
हं, हं, हं,
हॅलो. पैसे आले तर देऊन टाकले असेल म्हणलं, जाऊ द्या म्हणलं, आता त्यांचा फायदा झाला तर खाऊ द्या म्हणलं.
हं.
तर पुन्हा काय झालं, आज मी ऑनलाईन व्हिडिओ पाहिला तिथं, तर आजच व्हिडिओ ऑनलाईन सोडलेला आणि त्या व्हिडिओमध्ये ती गाडी मला दिसली आणि त्या गाडीची किंमत ह्यांनी लावली 1,70,000 रुपये. तर माझ्या संग असं खोटं फ्रॉड का बोलले हे?
चुकीचं आहे.
मग ह्याच्यामुळे मी तुम्हाला कॉल केला मग.
अच्छा.
हां.
तुम्हाला एक रेट सांगितला आणि आता ऑनलाईन एक टाकले, बरोबर?
हां, ऑनलाईन दुसरा रेट टाकलाय त्यानं.
हे त्यांचे खेळे असते असे येड्यात, लोकांना येड्यात काढायचे दादा. तुमच्या माहिती तुम्हाला सांगतो. हं?
हां हां.
लोकांना असं येड्यात काढायचे, फक्त असं एक डाव असतो, एक दाखवायचं एक करायचं.
तर भैया, आपण सगळं सबूत वगैरे दिल्याच्या नंतर गाडी आपल्याला घेता येईन का नाही?
काय म्हणता?
सगळं आपण समजा क्लिअर करून दाखवलं की हे ना आपल्या संग हे सौदा डन केलता एवढ्या एवढ्या किमतीमध्ये, तर ती गाडी आपल्याला भेटू शकते का नाही?
हम्म. जसं आता तुम्ही तुमच्यासोबत जर सौदा केला असेल त्याने आणि किती दिवसामध्ये पैसे परत त्यांना देतो म्हणलं तो?
मग त्यांच्या लगेच ज्या दिवशी लोन झालं त्या दिवशी तुमच्या ऑफिसला येणं आणि पैसे समजे देणं आणि चाबी घेणं म्हणलं होतं मी.
किती दिवसामध्ये?
8 दिवसाची मोहलत घेतली होती. 8 दिवसाच्या मध्येच झालं होतं ते लोनचं. मग तर त्यानं पुन्हा अडथळा केला, असं असं म्हणले पुन्हा.
हम्म.
वाटलं तर मी तुम्हाला ते ह्याचं देखील प्रूफ दाखवतो. ते फायनान्स करतात ना, त्यांच्या संग पण तुमचं बोलणं करून दाखवतो. ते देखील म्हणला होता, सर तुमच्या अकाउंटला पैसे पडायले. लगेच एवढे तर म्हणजे ह्यांचा फोन आला आणि हे म्हणतात की गाडी आम्ही दुसऱ्याला विकली.
हम्म.
त्याच्यामुळे पुन्हा मी खेळ थांबविला. मी म्हणलं जाऊ दे साहेब, लोनचं कॅन्सल करा म्हणलं, गाडी ती इकण्यात आली म्हणलं दुसरीकडे. आणि पुन्हा आज माहीत झालं की मला ती गाडी ऑनलाईन आहे आणि ह्यानं ऑनलाईन दुसरा रेट दाखवला आहे त्यांचा, आणि तीच नंबर प्लेट, तीच गाडी, सेम टू सेम तीच, आणि त्याच शोरूममध्ये गाडी.
हम्म.
एवढं सहकार्य करा, ती गाडी एक वेळेस काढून द्या. सबूत वगैरे समजा क्लिअर करून दाखवतो मी ती गाडी.
छान आहे ना.
हां.
चालेल, काय हरकत नाही. तुम्ही जावा उद्या, तुम्हाला कॉल करा. हं?
हो ठीक आहे, कॉल उचला नंतर सर.
हो हो.